आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेला आता सुरुवात झालेली आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे डिसेंबरच्या शेवटच्या महिने आठवड्यामध्ये गेली चार वर्ष आपण कृषी प्रदर्शनाचं आयोजन मोठ्या स्वरूपामध्ये केलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर हे चोपन्नावं वर्ष आहे. गेल्या चोपन्न वर्षात कृषी प्रदर्शन आपण भरवतो आहे. कर्मयोगी आप्पासाहेब काडादी यांच्या अध्यक्षतेखाली त्या काळात सोलापूर जिल्ह्यातील जे चांगले शेतकरी आहेत त्यांची चांगले पीक किंवा त्यांनी जे काही तंत्रज्ञान वापरले शेतीसाठी ते सर्व वापरण्याचा त्या ठिकाणी प्रदर्शित करण्यासाठी सिद्धेश्वर शाळेमध्ये अतिशय छोट्या खाण्याच्या स्वरूपामध्ये या कृषी प्रदर्शनाची पहिल्यांदा सुरुवात झाली आणि ती थोडी थोडी मोठी मोठी करत पुढे पाचच दिवसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे कृषी प्रदर्शन भरवलं पाहिजे अशी सूचना आल्यानंतर.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे भरवण्यात येणाऱ्या चोपन्नाव्या कृषी प्रदर्शनाच्या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी देवस्थानच्या वतीनं स्वागत करतो. देवस्थानचे अध्यक्ष माननीय धर्मराज काडादी, माझे सहकारी श्री कोऑर्डिनेटर विजयकुमार बरबडे आणि ज्यांच्या सहकार्यातून आपण एक कृषी प्रदर्शन दरवर्षी भरवतो ते स्मार्ट एक्सपोचे सोमनाथ शेटेजी, सर्व पत्रकार बंधूंचं सुरुवातीला स्वागत करतो. ह्या वर्षी पण आपण गेल्या चार वर्षापासून यात्रेच्या पूर्वी हे मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन भरवत आहोत. जवळजवळ तीनशे स्टॉलचं बुकिंग ह्या वर्षी झालेलं आहे आणि अजून पण आता माननीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे नवीन उद्योजक येत असतील तर त्यांच्यासाठी आम्ही अजून पण जागा वाढवून द्यायची तयारी आहे. त्यावेळेला आत्मा, जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आरोग्य खाते, सर्वच शासकीय खात्यांचं पण यावेळी दालना असणार आहे. बचत गट, शासनाच्या नाविन्यपूर्ण योजना, आर्थिक शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या ज्या काही आर्थिक संस्था आहेत, बँका किंवा शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्यांचं पण इथून माहिती सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना होईल. त्याचप्रमाणे यावर्षी विशेष म्हटलं तर आकर्षण म्हटलं तर आंध्र प्रदेशमधून पश्चिमी गोदावरी जिल्ह्यातून पुंगनूर म्हणून एक गाईची जात आहे जी दोन ते अडीच फूट उंचीची असते. ते गाई सात आठ गाई आणि काही त्याचे वासरं या ठिकाणी येणार आहेत.
चायनाचा एक मोठा बोकड आहे जो आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात सगळीकडे प्रदर्शित करला केला जातोय. एक बुटक्या जातीची म्हैस आहे, सहा किलोचा कोंबडा आहे. आणि विशेष म्हटलं तर ह्यावेळी आपण दरवर्षीप्रमाणे डॉग शो घेतो, कॅट शो घेतो, त्याला पण प्रतिसाद सोलापूर आणि इतर जिल्ह्यातून पण मिळत आहे. यावेळी विशेष म्हटलं तर आम्ही तेवीस तारखेला पुष्प प्रदर्शन म्हणून भरवत आहोत पहिल्यांदा. जे काही निसर्गप्रेमी किंवा नर्सरीत आवड असणारे लोक आहेत ते पण त्यांचे फुलं किंवा वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती असतील त्याचं पण प्रदर्शन करतील. दरवर्षीप्रमाणे पशु स्पर्धा पण आहे, गोवंशांची पण स्पर्धा आहे, त्यांचं पण इथं प्रत्यक्ष काही जातीची देशी जे आहेत ते प्रदर्श प्रदर्शनात आम्ही इथं आणत आहोत. आणि महत्त्वाचं म्हटलं तर किचन गार्डनिंग हा जो केविकेचा उपक्रम आहे की छोट्या कुटुंबाला आपल्या घरातल्या घरात आपण सर्व भाजीपाला उत्पादन करू शकतो, असे तीस स्क्वेअर फुटात करायचं किचन गार्डनिंगचा डेमो लाईव्ह प्लॉट आहे, ए आयचा प्लॉट आहे आणि व्हर्टिकल गार्डनचा पण यावेळी प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी करणार आहोत. शासकीय सर्व योजनांचा सहभाग आपल्याला राहणारच आहे. हे प्रदर्शन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून आपण बिदर, गुलबर्गा, विजापूर, लातूर, उस्मानाबाद इथं पण रेडिओ केंद्रावरून प्रसारित करत आहोत. आपले जे काही वृत्तपत्र माध्यम चॅनल असतील, यूट्यूब चॅनल असतील, या सगळ्यांनी पण याचा याची प्रसिद्धी करून सगळ्यांना जास्तीत जास्त ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा याची जाहिरात करावी अशी सगळ्यांना विनंती करतो.